Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, मी मुकुंद विष्णू धर्माधिकारी, श्री संत अप्पा महाराज समाधी मंदिर या ठिकाणी पुजारी म्हणून कार्यरत आहे. आज आपल्याशी योगायोगाने श्रावण मासातल्या तिसऱ्या सोमवारी थोडंसं हितगुज साधण्याचं आपण ठरवलेलं आहे. सर्वप्रथम आपण महादेवांना नमस्काराचा एक श्लोक सांगतोय. श्लोक वेगळ्या पद्धतीचा आहे, आगळा वेगळा आहे, म्हणून तो नक्की आपल्याला आवडेल. शांताकारं शिखरशयनं सर्पमालं महेशं विश्वाधारं गगनवसनं स्वच्छवर्णं शुभांगं गौरीकांतं विषमनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वंदे शंभु भवभयहरं सर्वलोकैकनाथं उमापती महादेव की जय. तसं म्हटलं तर आपल्या मराठीमध्ये असं एक म्हटलं जातं, वाक्प्रचार आहे, नेहमीच येतो मग पावसाळा, तेच सृष्टीचे कौतुक जाण बाळा. या सृष्टीच्या मध्ये अनेक कौतुक आहेत, अनेक चांगल्या गोष्टी आहेत, अनेक लक्षात ठेवण्यासारख्या संस्मरणीय घटना घडतात. त्याच्यातला एक महत्त्वाचा आपल्या सर्वांच्या दृष्टीने म्हणजे ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतो तो श्रावण महिना. श्रावण महिन्याच्या मध्ये म्हटलं की सुरुवातीला बालपणीच्या कवितेचे सर्वांना स्मरण होतं. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरव दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. असं हे सगळं श्रावण महिन्याचं यथार्थ वर्णन या दोन ओळींच्या मध्ये आपल्याला जाणवतंय. आता राहता राहिला प्रश्न की या श्रावण महिन्याचं एवढं कौतुक का? तसं जर आपला थोडा गीतेचा अभ्यास असला तर गीतेच्या मधल्या 10व्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग नाम दशमोध्याय, त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजे माझी विभूती कशामध्ये आहे तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये. मग चैत्रामध्ये रामनवमी असते, वैशाखाच्या मध्ये आपली अक्षयतृतीया असते, ज्येष्ठामध्ये वटपौर्णिमा असते, आषाढाच्या मध्ये पंढरपूरची वारी असते. आणि मग या श्रावण महिन्याचं एवढं महत्व का? तर त्याचं कारण असं आहे की या श्रावण महिन्याच्या मध्ये आपल्या सगळ्यांना एक प्रकारे आनंददायक, आल्हाददायक असा अनुभव येतो. निसर्ग पाना फुलांनी बहरलेला असतो आणि याच श्रावण महिन्याच्या मध्ये आपल्या परंपरांच्या मध्ये सर्वप्रथम तुमच्या लक्षात आणून द्यायचं म्हणजे मुंजे घालायची जी पद्धत आहे ती श्रावण महिन्यामध्ये, श्रावणातल्या शनिवारी किंवा सोमवारी जशी आपल्या घराण्याच्या मध्ये परंपरा असेल तसे मुंजे घालायची पद्धत आहे. काय कारण आहे याच्या मागे? आपल्या घरच्या लहान मुलांना सुख आणि समृद्धी लाभावी, त्यांचं आजारपण दूर व्हावं, त्यांना निरामय आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून हे मुंजे बसवण्याचं आणि परंपरा सुरू झालेली आहे. आणि आपल्याला आठवतंय की मुंज्याला ज्यावेळेला प्रसाद ठेवायला जातात, मग दही भात असेल, पुरणपोळी असेल, आपापल्या परंपरेने कुठे ठेवलं जाते तर पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाचं झाड याला मुंजाचं झाड म्हटलं जातं, अश्वत्थ नारायण त्याला म्हटलं जातं. म्हणजे श्रावण महिन्याच्या मधलं हे एक वैशिष्ट्य आहे की मुंजे श्रावण महिन्यामध्येच घातले जातात. अजून सांगू जा तुम्हाला सर्वांना भक्तमंडळींना की कुलधर्म कुळाचार ज्याला म्हणतात, आता कोणाकडे काल चतुर्दश म्हणजे चौदसच्या आरत्या झाल्या देवीच्या आणि आज कोणाकडे पौर्णिमेच्या आरत्या आहेत. म्हणजे कुलदेवतेची कुलस्वामिनीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून जो महत्वाचा सण असतो ज्याला देवीच्या आरत्या म्हटल्या जातात त्या कधी लावल्या जातात तर श्रावण महिन्यातल्या शुद्ध चतुर्दशी तिथीला किंवा परंपरेप्रमाणे पौर्णिमा तिथीला. हे अजून श्रावण महिन्यातलं आणि आध्यात्मिक महात्म्य आहे. अजून काही महात्म्य सांगू तुम्हाला श्रावण महिन्यातलं महत्वाचं म्हणजे आजच योगायोगाने रक्षाबंधन आणि श्रावणी सोमवार याला म्हणतात दुग्ध शर्करा योग एकत्र येणं. भावा बहिणींचं अतूट नातं असणारं आणि परंपरेप्रमाणे बहिणीने भावाला राखी बांधायची आणि मग त्या भावाने त्या राखीचं प्रतीक म्हणून तिला व्यावहारिकदृष्ट्या काहीतरी भेट द्यायचं, पैसे द्यायचे, काहीतरी गोड वस्तू, गोड पदार्थ भेट द्यायचा आणि त्या बदल्यात भावाकडनं काय अपेक्षा आहे तर बहिणीचं रक्षण करायचं.
रक्षण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर तिच्या सुखदुःखाच्या मध्ये तिला साथ द्यायची. असा हा रक्षाबंधनाचा सण संपूर्ण आपल्या हिंदुस्थानाच्या मध्ये, भारतवर्षाच्या मध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो आणि तो सण सुद्धा नेमका आजच आहे. म्हणजे रक्षाबंधन भावा बहिणींच्या प्रेमाचं प्रतीक हे सुद्धा श्रावण महिन्यातलं वैशिष्ट्य आहे. किती गोष्टी सांगाव्या हो. या श्रावण महिन्यामध्ये येते ती जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, शिवाय दहीहंडी, की जो उत्सव आपल्याला गणेश उत्सवासारखा अत्यंत लोकप्रिय झालेला आहे. आता यावर्षी जर दहीहंडीच्या मध्ये आपण बघतो की मुलींच्या म्हणजे माता भगिनींच्या सुद्धा दहीहंडी आणि कार्यक्रम होतो, त्या सुद्धा एकावर एक थर लावायला, स्तर लावायला तयार झालेले आहेत. आपल्या जळगावचं दृश्य सांगितलं म्हणजे सुभाष चौकातली दहीहंडी सुप्रसिद्ध आहे. तरुण कुडापा मंडळाचे कार्यकर्ते आणि इतर अनेक मंडळांचे कार्यकर्ते उत्साहाने दहीहंडी साजरी करतात. कोणत्या महिन्यात येतं हे सगळं? श्रावण महिन्याच्या मध्ये. म्हणजे श्रावणातल्या किती गोष्टींचं स्मरण करून द्यावं. जन्माष्टमी सगळीकडे एकच असतो की नंदलाल भयो, ज्या गोपाळकृष्णाची आपण जय श्रीकृष्ण म्हणून नेहमी आराधना करतो, ते गोकुळजी, ज्या गोपाळजींनी अवतार कधी धारण केला? श्रावण कृष्ण अष्टमीला. दुसरा योग आहे सांगतो की आजच्या 8 दिवसालाच म्हणजे 26 तारखेला जन्माष्टमी आहे. म्हणजे बघा, सोमवारी रक्षाबंधन, सोमवारी पुन्हा आपली जन्माष्टमी आहे आणि 15 ऑगस्टला आपली पालखी सुद्धा आलेली होती. या सगळ्या आपला स्वातंत्र्य दिन कधी येतो? सहसा श्रावण महिन्यामध्ये येतो, ऑगस्ट महिन्यामध्ये. 15 ऑगस्टला आपण भारत माताचं स्मरण केलं आणि नानाविध देशभक्तीपर गीत ऐकले आणि आपण चांगलं राहण्याची शपथ वाहिलेली आहे. असं करता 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 टप्प्याटप्प्याने आपल्याला जायचं माता महादेवांच्याकडे, की हे शिवजी हे दैवत जे आहे ते नेमकं कसं आहे हो? सहज लोक म्हणतात हा फार भोळा महादेव आहे बरं, पण महादेवजी खरंच भोळे आहेत का? ज्यांच्या नेत्रकमलावर कपाळावर तिसरा डोळा आहे, ज्यांचं तांडव नृत्य प्रसिद्ध आहे, ते महादेव खरोखर शांत आहेत का, भोळे आहेत का? कधीतरी विचार करावा. आणि याच सोमवारच्या निमित्तानं, श्रावण सोमवारच्या निमित्तानं स्मरण करून द्यायचं आहे की आपण जाणता परमार्थ करावा. परमार्थ आपण सगळेच करतो. आपल्याला कदाचित जाणता राजा शब्द माहीत असेल, पण जाणता परमार्थ म्हणजे काय, की जो शब्द योगायोगाने मीच तयार केला. जाणता परमार्थ म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीच्या मागचं लॉजिक, ज्याला कार्य कारण भाव म्हणतात, ते लक्षात घ्यायचं आणि मग ती क्रिया करायची. मग ती भक्तीतली असेल, प्रपंचातली असेल, परमार्थातली असेल. आता आपण आज सोमवारी महादेवांना नमस्कार करू, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पण या महादेवांचं वैशिष्ट्य माहितीये का? त्यांच्या आईवडिलांचं नाव कोणालाही माहिती नाही.
कोण यांचे माता, कोण यांचे पिता, नथिंग, म्हणजे कोणालाही नाही आणि आवश्यकताही नाही. पण हे शिवजींचं आणखी एक वैशिष्ट्य लक्षात ठेवण्यासारखं आहे की ज्यांना स्वतःला तशा अर्थाने संतती प्राप्त झाली नाही, पण ज्यांना संततीची संपत्तीची इच्छा आहे त्यांनी सुद्धा महादेवाचे साधे सोमवार, 16 सोमवार, प्रदोष, शिवरात्र, महाशिवरात्र असे एकापेक्षा एक असे व्रत केले तर शंकर भगवंत आणि पार्वती माता आपल्या भक्तांना भरभरून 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 कृपा करतात. म्हणून मला आश्चर्य वाटतं की ज्या महादेवांना जे सुख स्वतःला लाभलं नाही पण ते दुसऱ्याला देतात, याच्यात किती मोठेपणा आहे. काय काय समजावं त्यांच्या मोठेपणाचं आपल्याला माहिती आहे. महादेवांच्या वैशिष्ट्यामधला अमरनाथ यात्रा आज संपली, ती संपन्न झाली बरं का. त्या अमरनाथचं बर्फाच्या मधलं शिवजी राहतात, कारण यांच्या हृदयाच्या मध्ये यांच्या ज्या वेळेला समुद्र मंथनाच्या मध्ये हलाहल विष निघालं, कोण प्राशन करणार? शिवजींनी तयार केलं. म्हणजेच जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, स्वतः विष घेतलं आणि मग उरलेलं अमृत बाकी सगळ्या जगाला दिलं. हे वैशिष्ट्य महादेवांचं आहे. म्हणून महादेवांना आपल्या गुरु परंपरेमध्ये स्थान काय दिलेलं माहिती आहे का? यांना काय म्हणतात? आदिनाथ. म्हणून गुरु परंपरेमध्ये म्हटलेलं आहे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओला गैनी प्रती, गैनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार तोषविले. असे हे शिवजी, असे हे महात्मा की ज्यांचं स्थान आणि काय हो त्यांचं वाहन नंदिकेश्वर. आणि आजूबाजूला असं म्हटलं जातं भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे बेव. म्हणून या सगळ्या गोष्टींमधलं सार एक आहे की आपण जगातलं जे जे काही वाईट असेल त्याचा त्याज्य करायचं आणि जे जे चांगलं असेल ते ग्रहण करायचं. हे या श्रावण मासातल्या सोमवारच्या पर्वकाळावर आपण लक्षात ठेवायचं. किती छान गोष्टी आहे. बिल्वदळाचं महत्व सांगितलेलं आहे. एक बेलाचं त्रिवेणी हातामध्ये घ्यायची आणि म्हणायचं त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रंच त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पण. आणि वाहताना पालथं वाढायचं, पालथं व्हायचं ओम नमः शिवाय म्हणून. आणि त्या महादेवांना मग याच श्रावण मासाच्या मध्ये घरोघरी पावसाच्यामुळे वाळवात पाणी गेल्यामुळे सर्प किंवा साप बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून नागपंचमीचा सण याच्यामध्येच आहे. शेवटी श्रावण सोमवारच्या निमित्ताने महादेवांना आपण स्मरण करायचं, चिंतन करायचं आणि त्यांना नमस्कार करून म्हणायचं, तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.